खूप मोठी जबाबदारी होती, कारण की इतके सारे आंदोलक, हजार नाही पाचशे नाही लाखभर आंदोलक हे मुंबईत आलेले होते आणि त्यांना कंट्रोल करण्यापेक्षा त्यांना सांभाळणं ही सर्वात मोठी जबाबदारी होती. कारण की काही जरी विपरीत घडलं असतं, सर्वात पहिले Virendra Pawar हे जेलमध्ये गेले असते. कसं हे शिवधनुष्य पेललं तुम्ही?
नाही, हे काही आमचं पहिलं आंदोलन नव्हतं की मी कोणाला ओळखत नव्हतं असं नाही. आम्ही काम करायला लागलो मराठा क्रांती मोर्चातनं दोन हजार सोळापासून. पहिली मुंबईतली सर्वात मोठी बाईक रॅली आम्ही काढली, जवळपास पंचावन्न हजार बाईक्स त्यावेळी होत्या. त्याच्यानंतर दोन हजार सतराचा जो मोर्चा होता मुंबईमध्ये आलेला, त्याचं नियोजन सर्व आम्ही लोकांनीच केलं. तीच टीम आज इथेही होती. त्याच्यानंतर दोन हजार अठराला मुंबई बंद करण्याची वेळ आली, त्यावेळी आपण मुंबई बंद देखील केली. त्याच्यानंतर मग कोरोनाच्या काळामध्ये देखील आंदोलन आमची चालू राहिली. मग मराठा जोडो अभियान आम्ही सुरू केले. त्याच माध्यमातून त्यावेळी मनोजदादांशी आमची ओळख झाली. मनोजदादांचं पहिलं आंदोलन हे आम्हीच मुंबईवरनं जाऊन तिथे त्यांचं सुरू केलं आणि ते आंदोलन पुन्हा त्यांचं सोडवण्यासाठी देखील मलाच मुंबईवरनं तिथे जाऊन त्यांना आंदोलन मी बारा दिवसांनी सोडलं आणि तेव्हापासून मनोजदादांची माझी ओळख होती. यावेळीचं जे आंदोलन होतं ह्याच्यामध्ये आमची कसरत खूप होती, कारण जे आमचे टीम मेंबर होते, प्रशांत सावंत मेन होता माझ्याबरोबर, अमोल जाधवराव, किरण सावंत, त्याच्यानंतर उतेकर, आमचं सचिन थोरात, सागर कदम, त्याच्यानंतर बालुशा माने, त्याच्यानंतर काकडे, अरुण काकडे, म्हणजे बरेचसे कार्यकर्ते होते की ते म्हणजे त्यांची नावं कोणाची ना कोणाची राहणार आहेत. नवी मुंबईमध्ये विनोद पोखरकर होता, त्याच्यानंतर तिकडनं अंकुश कदम होता, त्या साईडला विनोद साबळे होते, आपले कडू होते, गणेश कडू होते, त्याच्यानंतर सुनील पाटील, अशी फौज चांगली होती. पालघरमधून देखील आमच्याकडे हे होते आपले गजानन देशमुख होते, त्यांची टीम तिकडनं होती आणि या सर्वांना घेऊन आम्ही ही ताकद आमची बनवत होतो. परंतु एक यावेळी आम्हाला जी सर्वात मोठी अडचण होती ती ही होती की आमची जी मेजर टीम होती, मेजर मुंबईतले जे राहणारे लोक हे जास्त करून कोकण वगैरे आणि पश्चिम महाराष्ट्रातले असल्यामुळे गणेशोत्सवाचा मोठा महोत्सव, प्रत्येकाकडे मंडळं, प्रत्येकाच्या घरचे गणपती आणि त्याच पिरियडमध्ये असल्यामुळे हे सर्व लोक हे मुंबईच्या बाहेर होते आणि ते टोटल म्हणजे पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत मुंबईच्या बाहेरच राहिले आणि त्यामुळे त्यांना हा आंदोलन जे आम्ही आमच्या वेळी जेव्हा सांगतो की आम्ही जगलो हे आंदोलन. आम्ही हे आंदोलन बघत असताना आम्ही वेगवेगळ्या परिस्थितीमधून गेलो. न्यायिक प्रक्रिया झाल्या, पर्याव आपण काय म्हणतो नॅचरल कॅलॅमिटीज आम्ही पाहिल्या की पाऊस धोधो धोधो पडला तिथे, त्या ह्याच्यामध्ये लोकं राहिली, आमच्याकडे पियायला पाणी नव्हतं, शौचालय नव्हती, खायला अन्न नव्हतं, असलेली हॉटेल्स बंद झालेली होती. आणि त्या काळामधून जे पहिले दोन दिवस होते ते भयावह होते. आमच्या स्टेजच्या इथे चिखल झालेला होता सर्व, आणि फार कमी वेळामध्ये पुन्हा आम्ही रिस्टोर स्वतःला केले. एका दिवसामध्ये आम्ही रिस्टोर केले. काही किचन्स आम्ही चालू करू शकलो, आम्ही ते केलं. काही ठिकाणी लोकांना सांगून आम्ही पाणी मागवून घेतलं, काही ठिकाणी चारपट किमती देऊन आम्ही पाणी मागवून घेतलं, कारण पियायला देखील पाणी नव्हतं. आणि मग जे काय करता येईल तेवढं आम्ही केलं. आणि सर्वजण जे हातभार लावत होते ना ते वाखणण्याजोगडे होते. म्हणजे काही गोष्टी मला बघायलाही लागायचं नाही, नाही झालं, बॅरिकेडिंग झालं, हे झालं, ते झालं. मध्येच त्यावेळी पत्रकारांवरती काही प्रसंग झाले म्हणून त्याच्याकडनं, मग त्या प्रसंगातनं पुन्हा बाहेर पडायचं, मग त्यासाठी लागणारी उपाययोजना होती ती करा ताबडतोब. या सर्व ह्या ज्या गोष्टी करत राहिलो आणि त्याच्यातनं कुठेतरी आम्ही सरकलो पुढे. आणि ज्यावेळी नंतर जे आंदोलक होते ते वेगवेगळ्या ठिकाणी फिरत होते, मग कोर्टाचे निर्देश आले की ट्रॅफिकवरती त्याचा परिणाम होतोय, अमुक गोष्टी होतात, तमुक गोष्टी होतात, मग कोर्टाकडनं पुन्हा ऑर्डर येणं आणि मग पुन्हा न्यायिक प्रक्रिया सुरू होणं, हा एक वेगळाच अनुभव यावेळी होता. कारण नऊ ऑगस्ट दोन हजार सतराचा जो मोर्चा होता तो सर्वात मोठा होता. म्हणजे आपल्याकडे आता जे आलेले होते त्याच्या कमीत कमी पाच ते दहा पट होतं त्यावेळी आलेला मोर्चा. ते आम्ही जबाबदारी सांगतो, हे आत्ता आलेल्यापेक्षा पाच ते दहा पट शंभर टक्के होता मुंबईतला. आता आमच्याकडे काय झालं होतं, अर्धे लोक नवी मुंबईच्या बाहेर थांबले होते आणि एक पार्टच मुंबईत आलेला होता.
हो.
त्यामुळे मुंबईमध्ये आम्हाला तेवढाच कंट्रोलमध्ये होतं, त्यामुळे तेवढा प्रॉब्लेम नव्हता.
हं. हं.
परंतु दोन हजार सतरामध्ये जो आलेला क्राऊड होता त्यावेळी ते शिस्तीचं पालन वगैरे या सर्व गोष्टी असल्यामुळे, आणि तो एक दिवसाचा होता, ताण नाही आला, बाकीच्या गोष्टींची काही जास्त ही करायची नव्हती.
हां. हं.
परंतु हा जो मोर्चा आला हा फार ॲग्रेसिव्ह होता, मुलं होती आणि डायरेक्ट आपण म्हणतो ना from the farm to your house असं तो होता.
हं.
म्हणजे हे जे मुलं निघालेली होती हे सर्व शेतातनं निघून डायरेक्ट मुंबईच्या प्राईम जो साऊथ मुंबई आहे तिथे हे आलेले होते.
हं. हं.
त्यामुळे आणि खरंच आहे की त्यांच्या नावानेच मुंबईचा सातबारा आहे.
हां.
जे लोक काही म्हणतात की अरे कोण आहे, नाही नाही, सातबारा या पोरांच्याच नावाने आहेत. कारण जी पोरं ज्याप्रमाणे जगली आहेत तिथे पा पहिले दोन दिवस हाल झाल्यानंतर, मी आज सांगतो ना की मुंबई हसली असेल त्या दिवशी.
हं. हं.
तिला बरं वाटलं असेल की कोणतरी आपली मुलं येऊन इथे माझ्याकडे नाचली, खेळली, बागडली, राहिली, तक्रार न करता स्वतःचं अन्न पाणी जे मिळालं ते घेतलं आणि ते हसत हसत मुंबईच्या बाहेर गेले, नाचत गेली, गुलाल उधळत गेली. आता ह्याच्यापेक्षा पलीकडे आपण काय अजून एक्सपेक्ट करू शकतो? लोकांना फार वाईट चुकीची अंदाज होते त्याचे की असं होईल तसं होईल, पण तो तसं न होता, कारण मराठा समाजाची मुलं आहेत, अवघं काही करणार नाहीत. आणि जे जे त्यांच्या मनामध्ये होतं ना त्या सर्व गोष्टी त्यांनी केल्या.
त्या ऐतिहासिक ज्या दोन इमारती होत्या, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इमारत आणि मुंबई महापालिका इमारत, त्या इमारतीचा जो मधला भाग आहे तिथं भाजी भाकर खाण्याचा असा प्रक-, प्रसंग मी तो इतिहास पहिल्यांदा तिच्या इतिहासकारांनी पाहिला असेल आणि जे आता जे साक्षीदार झाले त्यांनी देखील बघितलं असेल.
ते बोल त्यांनी त्यांनी बघा, म्हणजे आम्ही सांगतो सांगितलं की एखाद्या बॅरिकेडची गाडी करून फिरणं, मजा केली त्यांनी.
हा.
कबड्डी खेळले, हुतुतू खेळले, कुस्त्या खेळल्या, फुगडी खेळले,
हं, कुस्त्या खेळले, कुस्त्या खेळले, फुगडी खेळले, म्हणजे शेतकऱ्यांनी जे जे खेळ खेळले जातात ग्रामीण भागात ते सगळे या मुंबईच्या हा, हा.
खेळ होते त्यामुळे ते सर्व खेळले, क्रिकेट खेळले त्याच्यामध्ये ते. आणि तक्रार कधीच आम्हाला केली नाही की आम्हाला हे नाही ते नाही वगैरे. बरं, पहिल्या दोन दिवसानंतर ज्या महाराष्ट्रातनं जे साधन सामग्री, साहित्य, जेवण जे आलं मुंबईमध्ये
मदतीचा ओघ वाढला. हम्म.
ते म्हणजे आम्ही कधीच विसरू शकत नाही. कारण आज जवळपास पंचवीस ते तीस ट्रक पाणी आम्ही बाहेर लोकांना देण्याचं काम केलं.
हम्म.
एवढं अन्नधान्याचा साठा तो प्रमाप होता, रॉ मटेरियल, तो काय ते ड्रायफ्रुट्स पण लोकांनी पाठवले, अगदी महागातले बिस्किट्स ते येत होते,
अन्नधान्याचा साठा आला परत, रॉ मटेरियल आलं. हम्म. हो, अगदी बरोबर. हम्म. हम्म.
चहा वगैरेचं काय म्हणजे असं कुठलं एकाने तर एवढं चांगलं किचन टाकलं की मग त्यांना विचारलं मी, साहेब एका फाईव्ह स्टार वगैरे हॉटेलमधनं आलेत का? तो बोलतो साहेब नाही, माझं शेठ फाईव्ह स्टार आहे. तो बोलला द्यायचं तर मग आपल्या पोरांना चांगलंच द्यायचं आणि आपण काय तेवढ्याला कमी नाहीत.
हम्म. हम्म.
अशा प्रकारचे डोनेशन देणारे लोक देखील होते. कोणीतरी एक होता माणूस, त्यांनी रातोरात रेनकोट वाटून गेला.
हम्म. हो, रेनकोट वाटले, काहींनी ब्लँकेट वाटले, ब्लँकेट वाटले, चादरी वाटल्या.
आम्हालाही नाही माहिती कोण तो, तो अदृश्य, हो ब्लँकेट वाटणारे थोडेफार माहिती होत्या, पण हा अदृश्य एक डोनर निघाला की ज्यांनी ब्लँकेट वाटला, आपला प्लास्टिक वापरा दो दो पावसामध्ये कोण, मला अंदाज आहे कोणी केला, त्याला मी पाठीवरती थाप देखील मारली, परंतु त्यांनी असं दाखवलं मला की मला काहीच माहिती नाही.
हो. हो, हो. हम्म. हम्म. हो, आम्ही पण देखील शोधत होतो, तो सापडले नाही ते आम्हाला.
मी त्याला सांगितलं, दाखवलं नाही. आम्ही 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 त्याला मी त्याला असं परावृत्त केलं नाही की बोल म्हणून, कारण त्यांनी न सांगता न विचारता केलेल्या काही हे होत्या की ते कळत होतं की पाऊस धोधो आहे.
हम्म.
आणि पहिल्या दिवशी जर काहीच मिळालं नाही, उपाशी पोटी होते, तर दुसऱ्या दिवशी काही ना काहीतरी पोचत राहिलं पाहिजे. सर्व घरातनं वगैरे सर्व सामान आणायला चालू केलं.
हम्म. हम्म.
शुक्रवार शनिवारच्या दिवशी सर्वांचे किचन सर्व चालू राहिले.
हम्म.
आणि मग एक चांगला मेसेज त्याच्यामधनं गेला की बाबा चला, एक समाजाने एक चांगलं काम केलं आणि जातेवेळी देखील मागण्या मान्य झाल्यामुळे एक चांगल्या पद्धतीने लोक परत गेले.